दादा भुसे गडचिरोली दौऱ्यावरून फिरताच शिंदेसेनेत राडा, दोन जिल्हाप्रमुख आमनेसामने. गडचिरोली, Vainganga News Live. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री व शिंदेसेनेचे नेते दादा भुसे गुरुवारी पहिल्यांदाच गडचिरोलीच्या दौऱ्यावर आले होते. मात्र त्यांच्या दौऱ्यानंतर विश्रामगृहातच शिंदेसेनेच्या दोन जिल्हाप्रमुखांमध्ये श्रेयवादावरून जोरदार धक्काबुक्की व हाणामारी झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे पक्षातील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आला असून आगामी निवडणुकांपूर्वीच पक्षासाठी ही चिंतेची बाब ठरत आहे. दादा भुसे यांनी विश्रामगृहात गडचिरोली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. बैठक आटोपल्यानंतर ते चंद्रपूरकडे रवाना झाले. मात्र त्यांच्यानंतर लगेचच गडचिरोली जिल्हाप्रमुख संदीप ठाकूर आणि अहेरी जिल्हाप्रमुख राकेश बेलसरे यांच्यात श्रेय घेण्यावरून वाद उफाळून आला. काही क्षणातच हा वाद उग्र स्वरूप धारण करत दोघांचे कार्यकर्तेही आमनेसामने भिडले. विश्रामगृह परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आणि काही ज्येष्ठांनी मध्यस्थी करत हा वाद थांबवला असला तरी शिंदेसेनेतील अंतर्गत वादाच्या चर्चा जिल्हाभरात रंगल्या आहेत. नवीन कार्यकारिणीच्या घोषणेनंतरच असंतोषाचे सावट दिसून येत होते आणि गुरुवारी त्याला प्रत्यक्ष राड्याचे रूप आले. दरम्यान याच दिवशी सकाळी गडचिरोली नागपूर मार्गावर काटली गावाजवळ भीषण अपघातात चार चिमुकल्यांचा मृत्यू झाला होता. एक भरधाव ट्रक रस्त्याने चालत असलेल्या सहा मुलांवर आदळला. यामध्ये चार जण जागीच ठार झाले, तर दोन गंभीर जखमींना हेलिकॉप्टरने नागपूर येथे हलवण्यात आले. या घटनेनंतर काटली गावातील ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत रस्ता अडवला व तब्बल पाच तास वाहतूक ठप्प ठेवली. त्यावेळी दादा भुसे हे गडचिरोली दौऱ्यावर असल्यामुळे त्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. प्रशासकीय अधिकाऱ्यांशी समन्वय साधत गावकऱ्यांची समजूत काढली. त्यानंतरच मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली.